MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर लोकसभा मतदारसंघातील शिरूर व शिरूर ग्रामीण येथे प्रचार दौऱ्यानिमित्त बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार दादा कसबे व बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेश अध्यक्ष श्रीकांत ओहळ तसेच युवा महाप्रधान अमोल लोंढे व महिला आघाडीच्या धेंडेताई यांनी भेट दिली. यावेळी गावकऱ्यांनी प्रचंड जल्लोषात स्वागत करून त्यांचा सत्कार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रचार रॅलीला सुरुवात झाली. शिरूरमध्ये झालेल्या रॅलीमध्ये ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदर प्रचार रॅलीला शिरूर ग्रामीण व शिरूर शहर यांच्याकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी पुणे जिल्हा सरचिटणीस फिरोज सय्यद, शिरूर तालुका उपाध्यक्ष अशोक गुलादे, गुणवंत उबाळे, विलास देटे, हवेली तालुका अध्यक्ष विकास पटेकर, मिलिंद जाधव, आनंद नितनवरे, बहुजन मुक्ती पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी दादा उर्फ विकास सुरेश कसबे, अम, मी बहुजन मुक्ती पार्टीकडून उमेदवार आहे. आता सध्या हल्लीच्या काळामध्ये बघितलं तर परिस्थिती अशी जाणवते की संविधान धोक्यात आहे, संविधानाची पायमल्ली होत आहे आणि संविधान वाचवण्यासाठी मी अ, शिरूर लोकसभेचा उमेदवार म्हणून मी उभा आहे. तर माझं चिन्ह आहे वीस नंबरला खोट चिन्ह आहे. खोट चिन्हावर बटन दाबून मला तुम्ही प्रचंड बहुमताने विजय कराल हे मी तुमच्याकडून नम्र विनंती करत आहे. जय धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अमोल लोंढे, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडीचा महाराष्ट्र राज्याचा प्रधान महासचिव. शिरूर लोकसभेमध्ये आमचे सहकारी मित्र आदरणीय विकासदादा कसबे यांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. विशेष म्हणजे या प्रचारासाठी बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय श्रीकांतदादा ओवाळसाहेब हे या ठिकाणी आहेत. आम्हाला त्यांचा वेळ आला आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील सर्वच शाहू फुले आंबेडकर चळवळीतील लोक या प्रचारामध्ये हिरिरीनं सामील आहे. त्याचं कारण म्हणजे या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी खऱ्या अर्थानं बहुजन मुक्ती पार्टीचे प्रयत्न आहेत. आपण पाहत असाल की दोन हजार तेरापासून बहुजन मुक्ती पार्टी रस्त्यावरची लढाई लढत आहे आणि आज या देशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात अराजकता या लोकांनी माजवलेली आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर न बोलता कोणी हिंदुत्व, कोणी बैलगाडा, कोणी नको त्या भास्कर चर्चावर विषयावर चर्चा करत राहतात, पण खऱ्या अर्थानं या देशाची महागाई असेल, या देशाची बेरोजगारी असेल, या देशातील शिक्षणाचा प्रश्न असेल, या ज्वलंत मुद्द्यावर बोलताना मात्र कोणी दिसत नाही. कुठलाही खासदार बोलताना दिसत नाही, सत्ताधारी लोक बोलताना दिसत नाही, विरोधातली लोक बोलताना दिसत नाही. म्हणून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आमचे सहकारी मित्र आदरणीय विकासदादा सुरेश कसबे हे शिरूर लोकसभेतून निवडणुकीसाठी उभे आहेत. खऱ्या अर्थानं त्यांचं चिन्ह खॉट आहे. आपण पाहिलं असेल की लॉकडाऊनच्या काळामध्ये मायक्रो फायनान्सचा मुद्दा मोठ्या प्रमाणावर गाजला होता. माय भगिनींच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणावर होत होत्या. या माय भगिनींना न्याय देण्यासाठी फक्त आणि फक्त बहुजन मुक्ती पार्टी रस्त्यावर उतरली, रस्त्यावरची आंदोलने केली आणि त्या आंदोलनामध्ये विकासदादा कसबे हे आमच्या खांद्याला खांदा लावून काम करत होते. आणि आपण पाहिलं असेल की या महिलांना फार मोठं प्रोटेक्शन देण्याचं काम बहुजन मुक्ती पार्टीने केले आणि मायक्रो फायनान्सच्या एकाही अधिकाऱ्याला आम्ही माय भगिनींना त्रास देण्यासाठी त्यांना त्रास होऊ नये यासाठी आम्ही त्यांच्यावर प्रेशर बिल्डअप केला. आपल्या शिरूरमध्येही फार मोठ्या प्रमाणात मोर्चा झाला होता, आपल्या सर्व चॅनलला मीडियाला माहिती आहे. म्हणून खऱ्या अर्थाने ही सर्वसामान्य लोकांची पार्टी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बहुजन मुक्ती पार्टीचा विजय निश्चित आहे, कारण मतदार हा जागृत झालेला आहे आणि हे दलबदलू लोक आहेत, यांच्यावर मतदारांचा विश्वास नाही. आज इथं आहे तर उद्या तिकडं आहे. माझा या लोकांना असा सवाल आहे की हे निवडून आल्यानंतर बीजेपीमध्ये जाणार नाहीत याचा हमीपत्र त्यांनी लिहून द्यावं. जसं विकासदादा कसबेंनी आपला जाहीरनामा शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेला आहे. म्हणून आता मतदार जागृत झालेले आहेत, म्हणून या दलाल लोकांवर विश्वास नाही. बहुजन मुक्ती पार्टीचा विजय निश्चित आहे आणि मी शिरूरच्या या नगरीमध्ये आलेलो आहे. येथील सर्व मतदारांना मी प्रेमपूर्वक आव्हान आणि विनंती करतो की येणाऱ्या तेरा तारखेला खॉट चिन्हासमोरील बटन दाबून आदरणीय विकासदादा कसबे यांना प्रचंड बहुमताने विजय करायचे आहे. धन्यवाद.
छत्तीस शिरूर लोकसभा मतदारसंघातून बहुजन मुक्ती पार्टी पुरस्कृत उमेदवार आदरणीय दादा उर्फ विकास सुरेश कसबे हे इलेक्शनला उभा आहेत. त्यांच्या प्रचारासाठी बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून मी सुद्धा त्याच्यामध्ये उतरलेला आहे. आमच्या पार्टीकडून दादा कसबे साहेबांना आम्ही समर्थन जाहीर केलेलं आहे आणि दादा कसबेंनाच आम्ही समर्थन का दिलं तर त्याचा एक महत्त्वपूर्ण मुद्दा आहे की महाराष्ट्राच्या आणि खास करून शिरूरच्या लोकसभेचा जर विचार केला, महाराष्ट्रामध्ये दोन बलाढ्य लोक उभा आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये आमची खरं तर लढाई आहे. आपण बघितलं असेल की ज्यांनी अनेक वर्ष खासदारकी अनुभवली ते शिवाजीराव आढळराव पाटील सुद्धा उभा आहेत आणि दुसरीकडे अभिनेता म्हणून अमोल कोल्हे सुद्धा उभा आहे, जे वर्तमान खासदार आहेत. परंतु आपण बघितलं असेल एकाच्या नावामध्ये शिवाजी आहे आणि दुसरा छत्रपती शिवरायांचा अभिनय करणारा अभिनेता आहे, परंतु दोघंही छत्रपती शिवरायांच्या विचारधारेवरती चालतात का, हा एक विचार, हा एक गंभीर आणि सम चिंतनाचा विषय आहे. परंतु की हे जे दादा उर्फ विकास सुरेश कसबे आहेत, ही एकमेव अशी व्यक्ती आहे की छत्रपती शिवरायांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारी. या व्यक्तीनं आपला जाहीरनामा, आपला वचननामा शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती लिहून दिलेला आहे. भारतातील बहुजन मुक्ती पार्टी ही पहिली अशी पार्टी आहे की जी आपला जाहीरनामा शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती, बॉन्ड पेपरवरती लिहून देत आहे. आपण बघितलं असेल, हे जे वर्तमान दोन मोठे मोठे खासदार आमच्या समोर विरोधात उभा आहेत, या लोकांनी आतापर्यंत बैलगाडा शर्यतीसाठीच काम केलंय. यांचं म्हणणं आहे की बैल पळाला पाहिजे, परंतु शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्याचा मुलगा विकासाच्या शर्यतीत नाही पळाला पाहिजे. शेतकऱ्याचा मुलगा विकासाच्या शर्यतीत प्रयत्न कर पळण्यासाठी ना विका आढळराव पाटलांनी कोणता प्रयत्न केला, ना संसदेमध्ये आमच्या अमोल कोल्हे साहेबांनी कोणता प्रयत्न केला. आपण बघितलं असेल, हे दोन्ही नेते सांगत आहेत समाजाला की एक म्हणत आहे की मी बैलगाडा शर्यत चालू करण्यासाठी प्रयत्न केला, एक म्हणत आहे की मी बैलगाडा शर्यतीवरती आवाज उठवला. ही दोन्ही लोक बैल पळाली पाहिजेत म्हणून प्रयत्न करतात, परंतु शेतकरी रेसमध्ये पळाला पाहिजे, शेतकऱ्याची प्रगती झाली पाहिजे, त्यांच्या मुलाची प्रगती झाली पाहिजे, याच्यासाठी हे दोन्ही लोक काम करताना दिसत नाही. म्हणून मी शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करणार आहे, हे लोक शेतकऱ्याच्या नावावरती कलंक आहेत. या लोकांनी शेतकऱ्यांचं खा खास करून नुकसानच केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कोणत्याही प्रकारचा आवाज उठवलेला नाही. ही एकमेव अशी व्यक्ती आहे सुरेश दादासाहेब उर्फ विकास सुरेश कसबे यांनी शेतकऱ्याचा मुद्दा शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती लिहून दिला. मी वाचून दाखवतो. शेतकऱ्याच्या सर्व प्रकारच्या शेतमालाला हक्काचा भाव मिळावा याकरता स्वामीनाथन आयोगाच्या आधारे हमीभाव गॅरंटी कायदा अर्थात एम एस पी गॅरंटी कायदा व्हावा यासाठी संसदेत विधेयक मांडणार, असं सुद्धा या व्यक्तीने शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती लिहून दिले. पुढचा शेतकऱ्यांचा मुद्दा घेतलाय, शेतकऱ्यांना चोवीस तास व मोफत वीज पुरवठा मिळवण्याकरता संसदेत आवाज उठवणार, याचा फायदा शेतकऱ्यांना त्याचे उत्पन्न वाढवण्याकरता तसेच परिणामी देशाचे एकूण अन्नधान्य उत्पादन वाढवण्याकरता मदत होईल यासाठी आवाज उठवणार. शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती शेतकऱ्याचे दोन्ही मुद्दे लिहून दिलेत. खास करून मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे, आढळराव पाटील साहेब आणि कोल्हे साहेब, आपण असं शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती जर लिहून दिलं असतं तर लोकांचा विश्वास बसला असता, परंतु लोकांचा विश्वास आपल्यावरती राहिलेला नाहीये, कारण आपण बैल पळवण्यासाठी काम करताय, परंतु शेतकऱ्याची प्रगती झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या मुलाची प्रगती झाली पाहिजे, याच्यासाठी कोणतंही काम करताना दिसत नाही. म्हणून दादा उर्फ विकास सुरेश कसबे यांनाच अगदी आपण मोठ्या संख्येनं मोठ्या बहुमतानं निवडून द्यावं. यांचं चुनाव चिन्ह खाट आहे आणि खाट या चिन्हावरती आपण अगदी बटन दाबून उद्याच्या तेरा तारखेला मोठ्या प्रमाणात मदत करावी, मोठ्या प्रमाणात वोटिंग करावं, मोठ्या प्रमाणात अगदी आपण लोकांनी निवडून द्यावं, एवढंच आव्हान या निमित्ताने करणार आहे. धन्यवाद.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.